सगळ्या मुली पळून गेल्या एकटी सापडली हा येडी तिला धरून आता एक काम करूया का तिला वाटून घेऊ का वाटून घ्या ना काही मटन का चांगले तुकडे तुकडे करा तिथे आणि महत्त्वाचं लेट पीस यायला द्या खाय कवर आहे सुंदर कार्यक्रम आहे तुम्हाला आवडलं म्हणूनच या ठिकाणी आलो आज तुमचाच कार्यक्रम आमच्या यात्री नाही तर किती का जायला पैसे येतात कदाचित जर आम्हाला पैसे कमी पडले आणि याची बायको एकूण तुला पैसे देऊ हा इका माझी बायको माझी बायको विकल्यानंतर तिकांच्या बायको कस येतं बरं मला एक काय बरे वगैरे घेताना तुमचं नाव काय हा कोण मारत नाही कोणी आज ताट नको ना मारत नाही कोणी असं नको या का तुला आज मूद करावं तो आ,

कुतुंबी नाही चालला अरे काय तुम्ही तिच्या नावाचा सुतारा काही आहे करायला गेले तिचं नाव पुष्पा हे ऐकलं ना काय तुझं नाव ऐकलं का खूपचा कळत का हे कळत का तुम्हाला ह कळत का ना नाही काय नाव आहे तिचं नाव काय माहिती का तिचं नाव काय माहिती का

उठलं की नाही चालव पुष्पा माती काय करतात ठुसका पण धरून आता खरंच आहे का या पुष्पान जर धुसका मारला तर आपल्याला आता का काय काय माझी सुपारी वगैरे घेता का कोण धरत बरं केलं तुझी मम्मी धरती तू नाही धरत तू का बरं नाही धरत काय ना तू लहान आहे एक काम करते पलीकरी येते तुला मोठी मला तर आता हे कुठल्या अंगल दिवस अरे वयानग घोडी झाली तू काढून तरी घेऊन जाय ना गेला इथं वर नावा नावाचा अरे ती वयानग मोठी झाली पण ती त्याच्यात लहान आहे बुद्धीच लहान आहे रे तिला बालबुद्धी आहे लहान यो पुष्पा तुझ्या पप्पा आले मित्र म्हणून सगळे आम्ही त्याला पप्पाच म्हणतो बाई सगळ्याला पप्पाच म्हणतो एवढंच नाही माझी मुलं मुलं ते सुद्धा याला पप्पाच म्हणतात हा एक का एकट्या घराचे तेवढा आहे एक किरकोळ एकटी बायको सुद्धा त्याला पप्पाचं म्हणते बोल घबरे ती ठीक आहे घालाय पप्पा म्हणून ती आप्पा म्हणते हा आप्पा मम्मी ना बोलत तुझ्या अ मग आम्ही जोपर्यंत तोपर्यंत असं दाबून धरायचं आणि पुढे आल्या मोकळ सोडून द्यायचं कवर एक खेळत बसायचं काय झालं माहिती का काय झालं माहिती का आपल्याला माहिती असं मोकळा कोण लागला आणि इतका कोण लागला असं ते काय देऊ नको बाई परकी ते सोबत ओळख केली पाहिजे परिक्रमा दिली परकी बाई आहे ओळख करून घ्यायला पाहिजे हा नमस्कार वहिली

<laughs> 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 भाई तुम्ही नेमक्या कोण आहात <laughs> <laughs> मालकीन आहात ना तर पहिले एक काम करा अरे <laughs> <laughs> मालकीन रे तुम्ही एक काम करा <laughs> पहिले रसिकांच्या सेवेसाठी पहिली गाडी शिरत गाणं लावा आणि नंतर आपण साधा साधा परत घेऊ चालेल ना बैलगाडी गाणं शिरत गाणं घेतो नंतर सांधा येऊ चला